वाजल्यापासून तयारी करत आहे. सुरुवातीचा आमचा कार्यक्रम होता अ, ह्याच्या स्वातंत्र्याच्या मध्ये जे लढा दिलेले महात्मा गांधी, अ, संविधानाचे जनक आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुरुवातीपासून आता आम्ही पुष्पहार हार वगैरे अ, टाकून आणि न- त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रगीताचा कार्यक्रम घेतला, घोषणा दिल्यात, अ, महिलांचा सन्मान केला, अ, मुल मुलांना वह्या वाटप केलं. आता खिचडीचं वाटप आहे, जेवणाचा कार्यक्रम आहे. आणि अ, आता आम्ही अ, आजपासून अ, परत फॉर्म जे भरायचे ते डबल करणारे जे महिला अ, महिलासाठी लाडकी बहीण, आम्ही शहरामध्ये आठ ठिकाणी ऑफिस खोललेले आहे लाडकी बहीणचे, तर ते पण आम्ही आजपासून ते डबल करणार आहे. कारण आता महिलामध्ये उत्साह वाढला, का कालपासून पैसे येत आहेत तीन तीन हजार रुपये. तर अ, आज आम्ही पंधरा ऑगस्ट हे महिलासाठीच स्पेशल म्हणून साजरा केलेला आहे, महिलाला सन्मान दिलेला आहे.
प्रत्येकानं जर लावलं, निश्चितच आपण पूर्ण भारतभर म्हणजे भारत देशामध्ये जे काही झाडाची कमतरता आहे ते भरून निघून पर्यावरण समतोल राख- राखण्यासाठी त्याचा निश्चितच फायदा होईल. आणि ग्लोबल वॉर्मिंगचा जो विषय आता सध्या करंट चाललेला आहे त्याच्या त्याच्यासाठी देखील ह्याचा निश्चितच फायदा होईल असं माझं
सर, प्रत्येकजण शासनाकडेच बोट दाखवतो.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.